आज शेवटचा दिवस आणि सगळ्यात प्रचंड प्रचारामध्ये आपण सर्वांनी मला सहकार्य केलं, त्याबद्दल मी आपले सर्वांचे आभार व्यक्त करतो. ही निवडणूक ही विकासाचा मुद्दा घेऊन कुणी लढली नाही. माझ्या समोर जे उमेदवार आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टीचे, यांनी ही निवडणूक विकासाच्या मुद्द्याऐवजी जातीपातीच्या नावावर ही निवडणूक लढवली. वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून बीडच्या रेल्वेचा प्रश्न असेल, बीडच्या सुशिक्षित बेरोजगार युवकांचा प्रश्न असेल, स्थलांतरित मजुरांचा प्रश्न असेल, ऊसतोड कामगारांचा प्रश्न असेल किंवा या जिल्ह्यामध्ये जे अंबेजोगाईचे सर्वात मराठवाड्यातलं नाही महाराष्ट्रातलं सर्वात जास्त मोठं सर्वात मोठं ग्रामीण रुग्णालय आहे, तिथल्या ज्या सुखसुविधा आहेत त्या संदर्भातल्या सर्व भूमिका घेऊन किंवा प्रश्न घेऊन त्या ठिकाणी मी लोकांसमोर गेलो होतो. लोकांनाही त्या ठिकाणी उत्स्फूर्तपणे मला पाठिंबा दिलेला आहे. आणि एकीकडे राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार परवा दिवशी पवार साहेबांच्या बैठकीमध्ये म्हणाले की बजरंग सोनवणे असं म्हणाले की जरांगे पाटलांची भूमिका जी आहे त्या भूमिकेला माझा पाठिंबा आहे आणि त्या भूमिकेशी मी संसदेमध्ये प्रश्न मांडणार. वास्तविक पाहता हे उमेदवार आतापर्यंतच्या त्यांच्या पूर्ण राजकीय जीवनामध्ये कुठेही मराठा आरक्षणावर कधी बोललेले नाहीत, मराठा आरक्षण चळवळीमध्ये कुठेही सहभागी झालेले नाहीत. जरांगे पाटलांनी जे गेल्या वर्षभरापासून जे आंदोलन सुरू केलेलं आहे की मराठा समाजाचा ओबीसीमध्ये समावेश करा, त्या आंदोलनामध्ये सुद्धा कुठेही सहभागी झालेले नाहीत. मग त्यांना तर वास्तविक पाहता मराठा समाजाचे मत मागण्याचा अधिकारच नाही. आणि दुसरीकडे पंकजाताई काही ठिकाणी मला मी ओबीसी आहे, मला मतदान करा, काही त्यांचे कार्यकर्ते असा प्रचार करतायत. पण वास्तविक पाहता ओबीसीचं ज्यावेळेस राजकीय आरक्षण त्या ठिकाणी या सरकारच्याकडून किंवा काढून घेण्याचा प्रयत्न झाला त्यावेळेस श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी मुंबईच्या मंत्रालयामध्ये घुसून त्या ठिकाणी जाब विचारण्याचा प्रयत्न केला. त्या आंदोलनामध्ये अशोक हिंगे सुद्धा कार्यकर्ता सहभागी होता. आम्हाला एक दिवस त्या ठिकाणी अटक झाली होती, दुसऱ्या दिवशी आमची सुटका त्या ठिकाणी झाली होती. म्हणून मागत असताना स्वतःच्या जातीमध्ये कधी काम करायचं नाही, ज्या जातीमध्ये जन्मला त्या जातीसाठी कधी काम करायचं नाही. पण मात्र निवडणूक आली की या दोन्ही उमेदवारांना आता जात आठवलेली आहे. वास्तविकता मी गेल्या 30 वर्षापासून मराठा आरक्षण चळवळीमध्ये काम करतोय. मराठा महासंघाच्या आंदोलनातूनच माझी राजकीय आणि सामाजिक वाटचाल सुरू झालेली आहे. हे काम करत असताना मराठा आरक्षणाबद्दल मेटे साहेब असतील, स्वर्गीय शशिकांत आप्पा पवार असतील, नरेंद्र जावळे असतील, नरेंद्र पाटील असतील किंवा मनोजदादा जरांगे पाटील असतील, यांच्यासोबत खांद्याला खांदा लावून मी या ठिकाणी काम केलेलं आहे. जी जरांगे पाटलांची भूमिका आहे की मराठा आणि कुणबी आम्ही त्या ठिकाणी एकच आहोत, आमच्या नोंदी त्या ठिकाणी आढळून आलेल्या आहेत. पण गेल्या 40 वर्षामध्ये मराठवाड्यामध्ये नोंदी आढळून येत असताना सुद्धा या महाविकास आघाडीचे जे तत्कालीन नेते आहेत, सध्याचे जे नेते आहेत, ते काँग्रेसमध्ये होते, राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होते, त्यांनी सुद्धा आम्हाला नोंदी सापडून सुद्धा या महाविकास आघाडीच्या नेत्यांनी आम्हाला कुणबी दाखले दिले नव्हते. असा अलिखित नियम होता की मराठवाड्यामध्ये कुणबी दाखले देता येत नाहीत. प्रशासनाला विचारलं गेलं तर प्रशासन सांगायचं त्या ठिकाणी की तुम्हाला कुणबी म्हणून दाखले देता येतात मराठवाड्यामध्ये. पण मनोजदादा जरांगे पाटलांच्या आंदोलनामुळं समाज एकवटला, समाज रस्त्यावर आला आणि या सरकारला कुणबी प्रमाणपत्र मराठवाड्यामध्ये नोंदी आढळल्या असेल तर प्रमाणपत्र द्यावं लागेल. पण ज्या ठिकाणी काही नोंदी आढळून येत नाहीत त्या ठिकाणी आमच्या सगळ्या आंदोलकांची अशी मागणी होती आंदोलकांची किंवा सगळ्या स्वराचा GR लागू करा. त्यातून काय तर मग तुम्ही निजाम सरकारचं गॅजेट आणा, मला आरक्षणामध्ये गॅजेट लावता येणार नाही. पण ज्या ठिकाणी मराठवाड्यामध्ये आता त्या निजामाच्या गॅजेटमध्ये ज्यावेळेस 32,000 त्या काही नोंदी होत्या, मग आतापर्यंत 32% कुणबी सापडले, मग आता बाकीचे कुणबी गेले कुठं? म्हणून आमची जी मागणी की आम्हाला सगळ्या स्वराचा GR लागू करा आणि सगळ्यांना फायदा करा. सध्या बाळासाहेब आंबेडकरांची सुद्धा भूमिका आहे की गरीब मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. मराठा समाजाला वेगळं आरक्षण वेगळं ताट मागतात बाळासाहेब, म्हणजे ओबीसीमध्ये पण वेगळं ताट मागतात. ओबीसीचं आरक्षण वाढवा, ओबीसी जनगणना झाली पाहिजे, ही बाळासाहेब आंबेडकरांची पहिली मागणी की ओबीसी जनगणना झाली पाहिजे म्हणून. आणि ओबीसीचं राजकीय जर 52% आरक्षण जर अपुरं पडत असेल तर ओबीसीच्या राजकीय आरक्षणाची मर्यादा त्या ठिकाणी वाढली पाहिजे. मग तुमचं देशामध्ये सरकार आहे, खाली सरकार आहे, भारतीय जनता पार्टीला हे अवघड नाही आहे. पण ही भूमिका जी आमची असते की आपण ओबीसी, कारण एका जाती धर्माच्या नावावर दोनदा भाजपने आम्हाला आरक्षण देऊन बघितलेलं आहे. एकदा फडणवीस साहेबांनी 16% आरक्षण दिलं, तेही कोर्टात टिकलं नाही, आणि 10% आरक्षण जे आता ह्या सरकारने दिलं त्याला सुद्धा कोर्टामध्ये चॅलेंज झालेलं आहे. त्यामुळे फसवा आरक्षण आहे. म्हणजे मराठा समाजाला या महाविकास आघाडी काँग्रेस राष्ट्रवादीने आणि आत्ता भारतीय जनता पार्टीने सातत्यानं फसवण्याचा धंदा केलेला आहे. आणि म्हणून जर कुणी निवडणुकी होत असेल तर जरांगे पाटील पाटील कोणी समाज म्हणला होता, जे कोणी 100 रुपयाचे बॉन्ड आम्हाला लिखित येईल त्याला आम्ही मतदान करू. मी तर राष्ट्रवादीचा कार्यकर्ता, मी तर चळवळीचा कार्यकर्ता आहे, पण मला लिहून द्यायला काही आठवण नाही. पण मी कालपर्यंत शांत होतो की ह्या निवडणुकीमध्ये मला जात पातीवर फक्त बघायचं नव्हतं. पण आज यावेळी ही निवडणूकच तुम्ही जातीवर घेऊन जात असाल तर माझा सुद्धा प्रश्न आहे, मी सुद्धा 100 रुपयाच्या बॉन्डवर लिहून देणार आहे आज, त्याची परत तुम्हाला मिळून जाईल की मनोजदादा जरांगे पाटलाची आणि समाजाची जी भूमिका आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. मराठा आणि कुणबी आम्ही एकच आहोत. आमच्या नोंदी जरी ज्यांच्या नोंदी आढळल्या नाहीत त्यांना सगळे स्वराचा GR लागू करून आम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे. पण त्या माझ्या GRमध्ये त्याचबरोबर या अनेक वर्षापासून जो प्रलंबित असणारा धनगर समाजाचा प्रश्न आहे की मग धनगर समाज असणारे धनगर का धनगड, काही राज्यामध्ये त्यांना धनगड म्हणून त्यांना याच्या STमध्ये टाकलेलं आहे. इथं महाराष्ट्रामध्ये ती प्रामुख्याने मागणी आहे समाजाची, पण त्याचंही वर्गीकरण होऊन धनगर समाजाला त्या आरक्षणाचा लाभ मिळाला पाहिजे. पण हे भारतीय जनता पार्टी सरकारने फसवलं आहे. कधी मग धनगराचं आरक्षण पुढं आलं की कधी मग राम शिंदेला मंत्री कर, धनगर समाज आरक्षण पुढं आलं की कधी पडळकरला आमदारकी दे, आरक्षण धनगर समाज आरक्षण पुढं आलं की आता जानकर साहेबाला त्या ठिकाणी परभणीमध्ये उमेदवार दिली. आणि ज्यावेळेस मराठा समाजाला 16% आरक्षण दिलं फडणवीस सरकारने आणि मुस्लिम समाजाला 5% आरक्षण दिलं, त्यावेळेस आमच्या आरक्षणाला त्या ठिकाणी कोर्टामध्ये चॅलेंज झालं. मुस्लिम समाजाच्या सुद्धा आरक्षणाला चॅलेंज झालं होतं, पण मराठा समाज आरक्षण कोर्टाने रद्द केलं. पण मुस्लिम समाजाचं शिक्षणामध्ये आणि नोकऱ्यामध्ये 5% आरक्षण हे कोर्टाने मान्य केलेलं आहे. पण त्याची अंमलबजावणी तुम्ही का नाही केली आतापर्यंत? स्वतःला तुम्ही धर्मनिरपेक्ष म्हणतात, मुस्लिम समाजाचे मतं घेऊन तुम्ही आतापर्यंत सत्तेवर होतात. या काँग्रेस राष्ट्रवादी सरकारने सुद्धा उबाठा सेनेसोबत जे होते उद्धव ठाकरेसोबत ते पहिल्या 2.5 वर्षासुद्धा आणि नंतरच्या 2.5 वर्षासुद्धा मध्ये या चारही पक्षाच्या लोकांनी मात्र मुस्लिम समाजाचं जे 5% आरक्षण आहे त्याची अंमलबजावणी केली नाही. म्हणून माझ्या ह्या बॉन्डमध्ये त्या ठिकाणी मराठा समाजाच्या ज्या आमच्या मागण्या आहेत त्याच्यासोबतच मी जर मला तर लोकसभेमध्ये जर पाठवलं, मतदारांनी मला मतदान केलं तर निश्चितपणे मराठा समाजाच्या आरक्षणासाठी मनोजदादा आमची जी भूमिका समाजाची आणि जरांगे पाटलाची की आम्हाला सगळ्या स्वराचा अध्यादेश लागू करा, त्याचबरोबर माझी ही मागणी आहे, यासाठी तर मी आहेच, म्हणून हे मुद्दाम लिखित देतोय मी. आणि त्याचबरोबर प्रलंबित असणारा धनगर समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न आणि मुस्लिम समाजाला कोर्टाने मान्य केलेल्या 5% आरक्षणाचा प्रश्न मी त्या सभागृहात गेल्यानंतर त्या ठिकाणी मांडेल आणि त्यासाठी मी आग्रह राहील. अशा प्रकारचं 100 रुपयाचं बॉन्ड मराठा समाजाच्या नावावर त्या ठिकाणी मी नोटरी करून आपल्यामार्फत समाजाकडे देत आहे. लोक असलेली माणसं ज्यांना त्यांचा कधीच समाजाशी संबंध नाही, ती लोक जर समाजाच्या नावावर मतं मागायला लागली तर मग आमच्या साऱ्या चळवळीचं कार्यकर्ते करायचं का?
हो बरं, अनेक निवडणुका आपण बघितल्या, छुप्या पद्धतीने जातीचा वापर अनेकदा निवडणुकीमध्ये झाला होता. आता उघड पद्धतीने जे आहे ते जातीचा वापर राजकारणासाठी होताना दिसतो.
आणि तो छुपा झाला की नाही झाला आपल्याला माहिती असेल, पण आता ज्या पद्धतीनं हे दोन्ही उमेदवार जर बोलत असतील ते पण आपापल्या जातीबद्दल बोलतात, फक्त बाकी काही बोलतच नाही.
माझा हा बॉन्ड आहे, मी फक्त एका जातीबद्दल लिहिलं नाही. मराठा समाजाची आमची भूमिका आहे, जे समाज म्हणतात की जे कोणी 100 रुपये बॉन्ड आपण त्याला मतदान करू, जे आता त्याच्याबद्दल आणि धनगर समाजाच्या जे प्रलंबित प्रश्न आहे आरक्षणाचा आहे, त्याचबरोबर मुस्लिम समाजाचा 5% आरक्षण प्रश्न आहे, या समाजाचा जो तीन महाराष्ट्रामध्ये जे मुद्दे चर्चेत आरक्षण यांच्यासाठी रस्त्यावर उतरणं हा कार्यकर्ता आहे. मुस्लिम समाजासाठी MIMचा असेल किंवा जाकीर मौलाना जमाते हिंदच्या लोकांनी जे आंदोलन केली होती त्या सगळ्या आंदोलनामध्ये अशोक हिंगे सहभागी. तर मला मग नवीन काही नव्हतं, पण ज्या पद्धतीने समोरचे उमेदवार आपापल्या जातीसाठी मतं मागतायत म्हणून मी या सगळ्या जाती धर्माच्या लोकांना या बॉन्डच्या माध्यमातून या ठिकाणी मला मतदान करा अशी विनंती करतो.
हे शपथपत्र तुम्ही मनोज जरांगे पाटील यांच्याकडे देणार आहेत का?
देणार आहे, त्यांनाही देणार आहे. आणि सगळ्या धनगर समाजाचे नेते असतील, मुस्लिम समाजाचे मुफ्ती असतील, मौलाना असतील किंवा आरक्षण लढणारे कार्यकर्ते असतील, त्या सगळ्यांना देणार आहे.
बजरंग सोनवणे यांनी देखील जाहीर सभेतून मी मनोज जरांगे पाटील यांची मागणी आहे की खासदार झाल्यानंतर लोकसभेत मांडल असं म्हटलंय. एकीकडे तुम्ही सुद्धा हा बॉन्ड देताय, आणखीन 2-4 उमेदवारांनी असेच बॉन्ड दिले तर मग मतदारांनी नेमका विश्वास.
माझ्या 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 नेत्याची भूमिका आहे, बजरंग बाप्पाच्या नेत्याची भूमिका स्पष्ट आहे का? केली का त्यांनी पवार साहेबांनी? का नाही केली मग जाहीर? आम्ही जर आज बाळासाहेब दोन वेळेस आले बीडमध्ये की गरीब मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, ही जाहीर भूमिका आहे. ही जाहीर भूमिका घेऊन आंतरवाली सराटीपासून बाळासाहेब सातत्याने तेच बोलतायत ना, पण त्यांच्या पक्षाच्या नेत्याला विचारलंय का बजरंग बाप्पांनी? का खालीच तुमच्या डोळ्यात धूळ फेकतात लोकांच्या मराठा समाजाच्या डोळ्यामध्ये?
मराठा समाजाची भूमिका काय राहील, आपल्याला काय वाटतं?
समाजासमोर अपील करा, समाज माझ्या पाठीशी राहील, गरजवंत मराठा माझ्या पाठीशी राहील.
जरांगे पाटलांनी म्हटलं होतं की कुठल्याही उमेदवाराने माझं निवडणुकीमध्ये नाव घेऊ नये, मात्र उघड उघडपणे प्रत्येक उमेदवाराकडून त्यांचं नाव घेतलं जातं आणि वापर केला जातो.
मी जरांगे पाटलांची माझी भेट या निवडणुकीमध्ये कमीत कमी 5 ते 6 वेळेस झाली. माझा फोटो त्यांच्यावर कुठं व्हायरल झाला तुम्ही बघितला का? माझा फोटो दाखवा आणि माझा पाठिंबा द्या. मी कुठेही नारायणगडच्या समाप्तीला मी आलो होतो, 3 वेळेस जरांगे पाटलांची माझी भेट झाली निवडणुकीच्या दरम्यान. कुठेही त्यांच्याबरोबर मी फोटो काढून तो फोटो कधी माझ्या फोटो अपलोड केलेला नाही, त्यांच्या नावाने मतं मागितलेले नाहीत. पण ही समाजाची भूमिका जी आम्ही आंदोलन केलेलं आहे त्यांच्यासोबत आम्ही होतो ना आंदोलनामध्ये, जी आमची समाज भूमिका आहे आम्हाला सगळ्या स्वर्गात जी राव करा ही मागणी आहे आमची, पण त्यासाठी मी सभागृहात भांडेल असं म्हणत त्यात वावगं काहीच नाही ना. तर मी कुणाचं नाव घेतो, समाजाच्या प्रश्नासाठी मी लढणार आहे, हे समाजाच्या नावाने बॉन्ड दिला आहे.
आज थेट जातीची नावं घ्यावे लागत आहेत पूर्ण प्रक्रियेमध्ये, मग कुठेतरी आचारसंहितेचं उल्लंघन होत आहे असं वाटत नाही?
मी जातीचे नाव नाही, मी समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न बोलतोय. इतर समाजाने आरक्षण, इतर हे जातीपातीवर बोलतात. त्यावर होतं मी 15 दिवसामध्ये प्रचारामध्ये कुठेही जातीपातीवर बोललेलो नाही की मी मराठा आहे म्हणून मला मतदान द्या, माझ्या पाठीमागे उभा राहा म्हणून. कारण मी जातीने जरी मराठा असलो, मी अगोदर कर्मानी मराठा आहे. मी समाजासाठी केलंय, पण मी कधी दाखवलं नव्हतं. पण यांचा अतिरेक झाल्यानंतर मला हे समोर यावं लागलं जनतेसमोर.
आरक्षणाचा जो लढा आहे तो मराठा समाजातील गरजवंत जे वर्ग आहे त्यांना न्याय देण्यासाठी उभारला गेला होता, परंतु आता कुठेतरी त्याचा सगळं राजकारणासाठी उपयोग होतोय बीडमध्ये, बीडच्या लोकसभेत.
बीडच्या लोकसभेत आणि बीडच्या लोकसभेत राजकीय उपयोग नाही. ज्या पद्धतीची नको ती माणसं करणार आहेत त्यांचा कधीच संबंध नाही, तिथं बोलत असतील तर मग मात्र आमच्या साऱ्या चळवळीतल्या कार्यकर्त्याला आम्हाला हे बोलावंच लागेल ना. आम्ही उतरलो 30 वर्षापासून आम्ही आरक्षणामध्ये काम करतो. त्यांनी जर तसं वापरतं, आम्ही काही मराठा आरक्षणाला काही मतं मागितलं, मी अजूनही मतं मागत नाही. पण मराठा समाजासोबतच धनगर समाज आरक्षणाचा प्रश्न आहे, मुस्लिम समाजाचं कोर्टाने मान्य केलेलं आरक्षणाचा प्रश्न आहे, त्याच्यासाठी मी बॉन्ड दिलेला आहे.
मध्यंतरी एक तुमचा एक कथित व्हिडिओ व्हायरल झाला होता, सायबर पोलीस ठाण्यात गुन्हा पण दाखल आहे, तर त्याचं पुढं काय झालं? तो व्हिडिओ कधीचा आहे, कशा त्याचा खुलासा करणार?
तो व्हिडिओ माझ्या भावाच्या मुलाच्या लग्नातला, नगर जिल्ह्यातला आहे. माझ्या भावाच्या आणि कौटुंबिक याच्यामध्ये कुणी हे काय केलं त्याचा व्हिडिओ करणं, याच्या अगोदरही जिल्हा परिषदेमध्ये तोच आणि आताही पुन्हा तोच, त्याच्या पाठीमध्ये कोणती भूमिका ही बीडमधूनच आहे भूमिका. ज्यांनी गुन्हे केले त्यांना गुन्हा दाखल झाले, त्यांच्या मोबाईल जप्त झाले असेल, त्याच्यावर काही कारवाई झाली, अटक काही लोकांना केली नाही.
केली का आता?
मी फुले तसं जर कुणाचा चिखलफेक करण्याचा माझा कधी प्रयत्न नाही, मी करू शकत नाही. अनेक लोकांचे आहेत. आणि तुम्ही काल परवा बातम्या वाचल्या, त्याच्या अगोदर त्याचे जर गुन्हे वाचले तर गुन्हे आता ते कोर्टाने संपवले असतील. पण मी कधी कुणाला वैयक्तिक चारित्र्य कधी कुणाला आरोप करणार नाही किंवा वैयक्तिक त्यांच्या वर्तणुकीत आरोप करणार नाही. मी कारण फुले शिवशाहू आंबेडकरांना मानणारा कार्यकर्ता आहे. जर काढायला गेलंच तर समोरच्या उमेदवाराला बाहेर रस्त्याने फिरता सुद्धा येणार नाही, पण मी ते काढणार नाही. वैयक्तिक चारित्र्य हनन करून मी मतं मागणारा कार्यकर्ता नाही.
बजरंग सोनवणेंनी जाहीर सभेतून अशी मागणी केली होती की परळी तालुक्यामध्ये CCTV बसवण्यात यावे. तुमची सुद्धा मागणी असेल
कशासाठी CCTV?
मतदान केंद्र.
मतदान प्रक्रिया दरम्यान.
हा, मतपत्रिकेवर तर असतातच ना लोकशाहीची निवडणूक.
नाही नाही नाही, त्यांचं असं मत होतं की माजलगाव, गेवराई आणि बीड इथे सर्वाधिक CCTV बसवले, खरी गरज तर परळीला आहे, असं त्यांचं मत होतं.
अच्छा, नाही मग सगळं त्यांचं जर निवडणूक आयोगामध्ये जर हे असेल तर निश्चितपणे ते बसवले पाहिजे, सगळीकडे सारखे बसवले पाहिजे.
हां,
एकाकडे जास्त एकाकडे काय, जिथं ज्या मतदान केंद्र सेन्सिटिव्ह आहेत त्या मतदान केंद्रावर जास्त बसवले पाहिजे. सगळ्या अँगलनी ते दिसेल असं प्रक्रिया, मतदानाची प्रक्रिया सगळ्या अँगलनी दिसेल अशा परीनं त्या ठिकाणी बसवले पाहिजे.
काल तुमच्या प्रचार रथाची तोडफोड करण्यात आली, त्याच्याबद्दल काय सांगाल?
श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांची आंबेजोगाईला सभा झाली, गेवराई सॉरी बीडला सभा झाली. त्या सभेचा वाढता प्रतिसाद पाहता जाणीवपूर्वक बीड शहराचं एक त्या ठिकाणी बॅनर जाणीवपूर्वक फाडले, नावाचं आंबेजोगाईला तसंच फाडले. म्हणजे वाऱ्याने बाकीचे बीडमध्ये बॅनर फाडले, पोलिसांकडे तक्रार केली तर पोलिस असं म्हणाले की नाही वाऱ्याने फाडला असेल, चला जाऊ द्या. पण हे जाणीवपूर्वक काही लोकांनी विघ्न संतोष मंडळांनी काम केलेलं आहे. त्यांच्या आता पायखाची वाळू वंचितला पाठिंबा सर्व स्तरातून मिळत चालला आहे, त्यांच्या ते लक्षात आलं आहे. मग जाणीवपूर्वक पोस्टर फाड, पॉम्पलेट फाड, माझ्या रथावर हल्ला केला माजलगावमध्ये.
तक्रार दिली का?
तक्रार त्याला काय काल पूर्ण केलेत म्हणजे पोलीस.
झाली का नाही दाखल झाली का?
तक्रार दिली, तक्रार यांची दाखल म्हणजे FIR नाही फाडला अजून, पण तक्रार दिलेली आहे.
मात्र पोलिसांनी तक्रार केली का?
ते समजा आता काय केलं समजा, सकाळीच गेले सगळे, ते फोटो व्हिडिओ वगैरे मागवले त्यांनी, व्हिडिओ वगैरे घेऊन गेलेले पोलीस स्टेशन.
भाऊ, राजकारणात आता इथून पुढचे 2 दिवस महत्वाचे असतात. रात्र वैऱ्याची समजली जाते. नेमकं बीडमध्ये एकीकडे तुम्ही निवडणूक लढवताय, मात्र बाकीच्या ठिकाणी पैशाचा महापूर आहे अशी देखील टीका केली जाते. काय दिसतंय तुम्हाला? सुरू आहे का तसं?
आमचे कार्यकर्ते दक्ष आहेत. आमचे कार्यकर्ते आज परिस्थिती थांबवत. आम्ही प्रत्येक गावातला कार्यकर्ता, आम्ही आमचं मतदान त्या ठिकाणी जे आमचं वंचित उपेक्षित घटकाचं मतदान आहे किंवा आमच्या पक्षाचं मतदान आहे किंवा आम्हाला मानणारा जो वर्ग आहे त्या वर्गाचं मतदान आम्ही सकाळी करून घेणार आहोत. पण आमच्या गावातला कार्यकर्ता खंबीर आहे त्या ठिकाणी. गावात जर कुणी पैसे वगैरे वाटत असेल आणि काल जे पोस्टर फाट्यावर जे वातावरण पेटलं आहे आंबेजोगाई केज परिसरामध्ये, तर त्या ठिकाणी आम्ही कार्यकर्त्याला शांततेचं आवाहन केलं आहे. नाहीतर ह्या निवडणुकीमध्ये मग मात्र काहीतरी त्याला गालबोट लागलं असतं. पण आम्ही रात्री त्या ठिकाणी उशिरा गेलो, मी 11 वाजता. ठीक आहे, आपला निवडणूक होऊन जाऊ द्या, आपण रितसर पोलीस प्रशासनाला तक्रार करू, पोलीस शोध घेतील, कारण त्या चौकामध्ये सुद्धा CCTV आहेत. पण कुणी ते असं दगडाने फाडलेलं नाही, असं कत्तीने, तलवारीने किंवा कत्तीने फाडलेलं ते पोस्टर आहे. त्यामुळे गावात सुद्धा कुणी याचा प्रयत्न केला निश्चितपणे आमचे कार्यकर्ते मग मात्र मुकाबला केल्याशिवाय राहणार नाही.
पण सुरू आहे का तसं? पैशाचं वाटप सुरू आहे का तसं काय?
अजून तर काही समोर आले ना, आता आज रात्र आहे, उद्याची रात्र आहे.
चला.